बातमी क्रिकेट विश्वातील. मित्रांनो, पाकिस्तान क्रिकेट बोर्डाने ऑगस्ट सतरा रोजी आशिया कप दोन हजार पंचवीस साठीचा संघ जाहीर केला आहे. या संघातून पाकिस्तानच्या दोन दिग्गजांना वगळण्यात आले आहे. या महत्त्वाच्या स्पर्धेसाठी सलमान अली आगा याची कर्णधारपदी निवड झाली असून शाहीन आफ्रिदी, मोहम्मद वसीम आणि फखर जमन यांचा संघात समावेश करण्यात आला आहे. मात्र एकेकाळी पाकिस्तानच्या मर्यादित षटकांच्या क्रिकेटमध्ये महत्त्वाचा भाग मानले गेलेले बाबर आझम आणि रिजवान यांची संघातून हकालपट्टी करण्यात आली आहे. तर असा असणार पाकिस्तानचा आशिया चषकाचा संघ: सलमान अली आघा, कर्णधार, अबरार अहमद, फहीम अशरफ, फखर जमा, हारिस रऊफ, हसन अली, हसन नवाज, हुसैन तलत, खुशदिल शाह, मोहम्मद हारिस, यष्टीरक्षक, मोहम्मद नवाज, मोहम्मद वसीम ज्युनियर, साहबजादा फरहान, सईम अयूब, सलमान मिर्झा, शाहीन शाह आफ्रिदी आणि सुफियान मुकीम. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.